Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
उमरगा तालुक्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत, घरांमध्ये शिरले पाणी, रस्ते बंद. तालुक्यातील येणेगूरसह तुगाव, मुरुम परिसरात जोरदार पाऊस झाल्याने तालुक्यातील अनेक रस्ते बंद आहेत. या मुसळधार पावसामुळे वाहतूक ठप्प आहे. पुलावरून पाणी मोठ्या प्रमाणात वाहत आहे. उमरग्यातील येणेगूर, तुगाव, येणेगूर, जेवळी, सुपतगाव तसेच मुरुम बेलंब रस्ता, कासगी आळंद रोड बंद झाला आहे. या पावसामुळे शेतातील सोयाबीन पीक वाहून गेले. यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांमधून होत आहे. Vishwa 24 न्यूजसाठी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.